यायला लागले आता.
हो ना ग, पण मळ्यात जाऊन मस्त वाटलं ना?
हा, मस्त वाटलं.
मला खूप भारी.
हाय शर्माऊ किस किस को बताओ, कैसे कैसे मैं सुनाऊं सबको अपनी प्रेम कहानियां, अपनी प्रेम कहानियां.
अपने
जाल मातू बाल मातू हाय ला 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 ला.
हाय हाय.
हाय शर्माऊ किस किस को बताऊं, कैसे कैसे मैं सुनाऊं सबको अपनी प्रेम कहानियां, अपनी प्रेम कहानियां.
हा काय प्रेमात
अपने प्रेम कहाणी म्हणजे तुमचं काय लफडं होतं काय?
ए
हा
लफड होतं का नाही? आहे आमचं लफड.
हा
मग तुमचं काय प्रेमभंग झालंय का?
हो, प्रेम भंग झालंय. अरे कुछ नहीं, कुछ नहीं, अरे कुछ नहीं ये भाता, जब रोग ये लग जाता, मैं हूँ प्रेम रोगी, मेरे तवा तो कराओ, जाओ जाओ जाओ, किसे वैद्य को बुलाओ, मैं हूँ प्रेम रोगी.
अरे पण आम्हाला नाही टाइम कुठल्या वैद्याला बोलवायला. चल ताई.
ऐक थांब, तुम्ही ना तुमचे नाटक बंद नाटक झाले तुमचे, येता जाता छेड काढता आमची.
लाजा कुठे सोडल्या तुम्हाला? घरात आई बहीण नाही का?
सोडून दिल्या, सोडून. आम्ही लाजा सोडून दिल्या होता. आई बहीण आमच्या कामाला गेल्यात.
का मला मग विषय
अय,
हा ना,
संपला, घरी नाही त्या.
आम्ही मोकळेच असतो, खातो आणि हिंडतो, तेवढं काय.
मोकळेच असते ताई.
हा
अगं बघ काय म्हणतोय.
तुम्हाला दररोज कस काय भेटत होता आम्ही टाइम? आम्हाला एवढाच होतं की
हा ना, तुम्हाला एक दिवस ना दाखवावंच लागणार आहे.
काय नाही दाखवू शकत
हा ना,
काय
तुम्हाला. आहे ना, आम्ही बायका करून येत असतो तेव्हा खुश असतो.
ओ, ओ, आम्ही लय
काय?
थोबड पाहिले का? थोबड पाहिले का आरशामध्ये म्हणे बायका करून येत.
डेंजर आहे ना, डेंजर आहे, डेंजर. आम्ही लय गावात आमचा नाद कुणी करीत नाही माहिती का?
हा ना,
हा, नादाला कुणी लागत नाही आपल्या.
आंधळ्या डुचक्या.
दाखव तुझं नाद आहे ना, एक दिवस आहे ना मीच काढत
हं?
असं नाही ग,
असतो, मीच काढत असतो, मीच
तुम्ही
असं मारलं त्यानं, असं मारलं, असं त्याला लाज वाटली पाहिजे त्याला.
काढत असतो. हा, काय डेंजर आहे, काय डेंजर आहे तू,
मी काय म्हणते, जाऊ दे
आहा! तुझ्या
काय डेंजर आहे.
अगं
चिकण्या रुपड्याला मला चोरून पाहतय ग, तुझ्या चिकण्या रुपड्याला दिलाची धाक धुक धुक धाक धुक धुक वाजत राहताय ग मायना, माझी मायना ग, मायना ग, तुझी हाऊस पूर्वी न.
ताई, जाऊ दे, चल. त्याच्या कुठे नादी लागते, चल चल चल.
अयो बाबा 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 बाबा. अरे काय झालं, म्हातार कुठून आलाय?
गेले का ग?
अगं चल ग, जाऊ दे, चल.
चल नाही जाऊ दे, नाही ऐक माझं, आपण असं रोज जाऊन दिलं नाही रोज त्रास देतील आपल्याला. आपण एक काम करू, चेअरमन सरपंच असतील त्यांच्या घरी बसलेले, त्यांना जाऊन आहे ना हा किस्सा सांगू, म्हणजे
अगं मी काय म्हणते, त्यांना सांगूच आपण बाई. कुठे या गाणीच्या नादी लागते बघ. मी काय म्हणते, आपण चिखलात दगड मारला तर चिखल कोणावर उडतो? आपल्यांवर. त्याच्यामुळे अगं अगं पण मी काय म्हणते माहितीये का?
भूता बी येतो नंतर. चल तू सांगू आपण, यांना असं सोडायचं नसतं, कवर सहन करायचं त्यांचं कायमच. नको नको, चल तू, मी सांगते सरपंचाला, चेअरमन पण असतील तिथं.
अगं रिकामा तमाशा होईल ग गावात, मला भीती वाटत ग.
नाही होणार, चल तू.
चेअरमन साहेब, हे बघा, हे 5 लोकांचे नाव आहेत.
बोला.
तुम्ही ते म्हणतात आम्हाला चेअरमन ते कर्ज देणार सोसायटीमधून, कमून असं करता? त्यांचं सगळं क्लिअर असताना
अहो त्यांनी ते भरले पाहिजे वर्षाचे वर्षाला.
काय भरले पाहिजे? सगळं नेले आणि त्यांचं तुम्ही काय हे बघा, ज्यावेळेस ऐका, आपण एकाच पार्टीची.
हा, बरोबर.
हा, तुमच्या वेळेस पण मी मदत केली, माझ्या वेळेसही सरपंचाच्या वेळेस तुम्ही मला मदत केली.
खरंय.
मला एक म्हणायचं, आपली पार्टी एक, आणि ते जरी विरोधी पार्टीतले, ते म्हणतात आम्ही विरोधी पार्टी.
हा.
असं असतं, ज्यावेळेस मी सरपंच झालो, तुम्हाला मी सांगितलं होतं की त्याच वेळेस विरोधी पार्टीने ते कोणी बघायचं नाही. आणि सरपंच म्हणजे गावचा प्रथम नागरिक असतो, सगळ्यांची कामं करायची असतात. बरोबर आहे.
ठीक आहे, तुम्ही म्हणत असलं तर देऊन टाकू कर्ज, काय अडचण.
हा, आणि मग राहिला विषय तुमचा, सोसायटी आपल्याच अंडर आहे, चेअरमन तुम्हाला आम्हीच केलंय, आणि तुम्ही काय या लोकांना नडवता?
हा. ठीक आहे, दिलं त्यांना कर्ज, बस का?
हा, ते त्यांना त्यांना तातडीने हे करून टाका.
तुम्ही म्हणा.
हे परत आले नाही तर पाहिजे लोकांची तक्रार माझ्या कानावर.
चालेल चालेल. चालेल, ठीक आहे, काय टेन्शन नाही.
हा हा, काय अडचण ना सर्व विनाकारण अडवून ठेवायची.
सरपंच साहेब, चेअरमन तुम्ही पण बरं झालं इथेच भेटले.
हा,
काय झालं?
काय झालं पुढे?
तू थांब इकडे. अहो सरपंच, आम्ही ना रस्त्याने येत जात असतो ना, ते दोघं नाही का तुकार आपल्या गावातले, ते बाब्या अजून
हा,
आपल्या गावातले टुकार?
सोबत तो असं लुकडेला असतो.
सुबेन बाब्या,
सच्या सच्या.
हा सुभ्या सुभ्या,
सच्या सच्या, हा ते, हा
हा.
हा सचिन बाब्या लय वैताग देते आम्हाला, इतका
हा.
म्हणजे तुम्हाला काय छेडछाड केली काय?
त्रास, छेडछाड रोज.
अहो कधी नाही करत ते विचारा.
अरे बाप, सरपंच, हे तर अवघड
रोज वैतागलो आम्ही त्यांना.
आणि तुम्हाला माहित नाही, याच्या मागे लई वेळा तक्रारी आल्यात, साले ते मला पाहिले पळून जातात.
काम आहे. हा.
आम्ही तुमचं नाव पण सांगितलं.
नाही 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 नाही, हे कुठं तरी याला पायबंदला घालावं लागेल याला.
हा, तुम्ही एक काम करता का, याचा निरापेरा लगेचच करून टाकू आपण.
हा. हा, ठीक आहे. हा.
त्यांच्या नावाची पोलीस स्टेशनला कंप्लेंटही देऊन टाकू.
हा,
खूप वेळा तक्रारी यांच्याच नाही, अजूनही दोन चार पोलीसच्या तक्रारी आहेत
चालेल चालेल.
अहो पण सरपंच मी काय म्हणते, उगीच माझ्या ताईचं लग्न जमलेलं आहे ते मोडून जायचं कशाला.
बरं का. नाही नाही, तुम्ही कशाला काळजी करता, चेअरमन मी असल्यावर.
तुम्ही काळजी नका करू, तुमच्या नावाचा कुठं काही बोबाट होणार नाही.
हा, तुम्ही ना काळजी करू. ऐका, आणि पोलीस स्टेशनला तर कंप्लेंट देऊ बरं का, त्यांच्या नावची नाही द्यायचो, आपण आपल्या पद्धतीने करू, पोलिसाला सांगून नीट करू.
हा. हा, नाही आपण करू. ठीक आहे.
पण ऐका ना, एक काम करू, तुम्ही फोन करा, हे तुम्ही जरा जरा वेळ थांबा इथं, आणि मग हा बोलून घ्या.
हा. हा, बोलून घेऊ का त्यांना?
तुमचा नंबर आहे त्यांचे,
म्हणजे ते सगळंच होते का दोघं?
दोघं सोबत ते.
हा दोघं ते तर गाणं म्हणत
एकाला लावा, दोन नंबर आहे.
ऐक ना,
होते.
कामाला येत असेल तर तुमच्या मळ्यात माझ्याकडे येतात कधी कधी.
त्याच्याच बापाला कर्ज दिलेलं आहे ना सोसायटीचं आपण.
असं का?
मग
बरं लावा फोन. तुम्ही पुरे इथं आतमध्ये लपून बसा बरं कुठं
तुम्ही थांबा इथं,
बरोबर.
तुम्ही लांबा,
हा हा थांबतो थांबतो.
सगळं तुमच्या समोर करू.
हा थोडं थांबा, सगळं तुमच्या समोर. लावा फोन. माजलेत ते, माजलेत. सरपंचाने बोलवलं म्हणा, सरपंचाच्या घरी या म्हणा.
हॅलो, अरे बाब्या, तुम्ही ऐ करताय पैसे? एक काम करा ना, ते काहीतरी सरपंचाचं काम आहे, त्यांनी अर्जंट बोललेलं आहे तुम्हाला. हा, मी त्यांच्या पैसेच आहे, महत्वाचं काम आहे वाटतं काहीतरी, ते सोसायटीचं कर्ज द्यायचंय ना, तेव्हा ते निरोप द्यायचा काहीतरी तुमच्या घरच्याला. हा, लवकर या लवकर या. हा ठीक आहे, इथंच या इथंच या. हा ठेवतो. येऊन राहिले.
मला काय करायचं?
ठीक, चालेल चालेल, काहीच अडचण काहीच अडचण. तुम्ही म्हणत असले तस.
हं? हा तस काय ना काळजी करू, बसा.
चला.
आणि त्या
तुमने पुकारा रे हम चले आए, जान हाथीले परले आए रे, तुमने पुकारा रे हम चले आए.
लय लवकर इकडून या सरपंच साईडने या.
अरे इथं जवळ होते का नाही कुठं तरी?
हा,
हा
कामच काय आहे त्यांना सरपंच?
तुम्ही म्हणले कर्ज भेटणार, त्याच्यामुळे जरा फास्ट चालू आम्ही.
एवढा फास्ट?
हा, मग पैसे भेटायचे म्हणले मग काय.
हा इथंच जवळ असतील कुठंतरी, त्याच्यामुळे आले.
लालच.
कस काय रे, लय कोणी हा
हा, भारी एकदम.
बरं आहे ना?
होय
हा,
हा, बरं बरं.
चेअरमन, लय काम जर सांगितलं लगेच करतेत.
लय कुणी बाळ आहेत. जसे यांचे बाप तसे पोरं आहेत बस का.
मग
ऐका ना, तुम्हाला ते कर्ज द्यायचं म्हणते सोसायटीतून,
हा
हा
काहीतरी स्पेशल स्पेशल स्कीम आली त्यांच्याकडे काहीतरी.
मग तुला भारी
हा,
बस.
हा, जे अशा टोकार टाकार असतील ना
हा,
हा हा
त्यांना कर्ज द्यायचे, आणि भरले तरी चालतील आणि नाही भरले तरी चालतील.
त्यांच्यासाठी पण स्कीम आहे.
नाही आम्ही दोघं टुकार नाही,
नाही ना?
नाही
आम्ही भरू पैसे आम्ही
हा
हा लय लय गोड आहे
टायमा टायमात भरू आम्ही.
चांगले आम्ही.
हा, लय गोड आहे.
होय. त्या डोक्यावर हात फिरवा, किती मस्त आहेत आहे की नाही?
हा, लय लय
ते तेवढं सोसायटीवरून त्यांना कर्ज देऊन टाका बरं का. हा आता ते नवीन स्कीम आली ना तुमची.
देऊ ना.
हा हा काय त्याचं कल्याण होऊन जाईल.
हा, देऊ देऊ, एकदम एकदम पद्धतशीर यांना सगळे कागदपत्र बोलू आणि त्यांना घ्या तिकडे, त्यांना ते कागदपत्र वगैरे काय काय.
हा आणि ते अवजार काय काय मिळते ते दाखवा.
चालेल, चल
हा चला आता प्रेमाने मग ते अवजार दाखवा, ये ना मला मस्त की.
अहो असं काऊन काय सरपंच ते सटकून राहिले राव.
चला या इकडं या, दाखवतो ना ते चेअरमन दाखवते ते बघा, मग ते कागदपत्र ते दाखवा.
चला.
हा एक मिनिट
हा
चल हे बघ. आणि हे जे आहे का, नाही नाही विकायचं नाही, हे असे भेटत येत नव्हे.
हे काय काय आहे जनरेटर? हा नवे भेटायचे होय.
हा हे जुने होते का, आता असे नवीन भेटत येत आता.
हे उतार आहे,
आलं का लक्षात?
आता हा लोकच काय म्हणजे
हे कोण आहे? हे कोण, हे कोण आहे, हे कोण आहे?
इकडून जा.
या होय.
हा
नको मला गाणे गात होतं.
आज
हेच होता का?
येऊ का?
हा
हे
आणि पर
अयो हा
छेडछाड करता का पोरीची?
का रे परत
नाही
छेडछाड करता पोरीची?
परदेशी का त्रास? हा
नाही नाही नाही,
म्हणतो माझ्याकडे आई हाय, बहीण आहे, पण बायको नाही म्हणतो.
हा असं का
हे म्हणला का?
हा.
खरंय?
यो यो
हा
काय काय एक मिनिट,
मी काय नाही म्हणलो.
हा ना,
काय म्हणता? विकली आम्ही, विकली आमची आई बायका, आम्ही शेतात रानात सोडल्या.
हा?
हा.
विकल्या नाही म्हणलो, कामाला गेल्या.
कामाला गेल्या, कामाला गेल्या.
लाज विकली, लाज असं
हा
लाज सोडून दिली, सोडून दिली आम्ही.
नाही म्हणले. हा, तेच
हा
असं म्हणलं होतं, ह्यो
तेच तेच.
हे म्हणलं का? हे पिवळ्या
म्हणला होता, ह्यो म्हणला होता.
नाही मी नाही, तो म्हणला होता.
शर्टावालं
तुम्ही पण म्हणत होते.
अयो
मार त्याला एक मार, मला मार, याला याला एक मार. हा मार.
आता काही कामातच नाही. याला तर
आणि हे बघा यांचे चेअरमन पोलीस स्टेशनला कंप्लेंट देऊन टाकू.
लगेच मी जातो.
हा या पोरीचे
हो चेअरमन तसं नका करू.
नाही नाही,
आहे का ती कंप्लेंट द्या.
सरपंच नाही
हा
आम्ही परत
अहो मी तर म्हणते यांना अशी खडी फळाला आणि त्यांना पिठला भाकर सुद्धा ते
आम्ही नाही करत आता.
ते पोलीस करते बरोबर.
भेटली नाही पाहिजे.
तिथे आहे ना तिथं बेल्ट असतो, असा मारला का पोलिसांनी मेरी आवाज सुनो
आम्ही ना
लगेच.
नाव आहे त्याच्यावर बरं का. आणि पिठलं भाकरी खायला.
ना आता आम्ही परत आहे ना असं करणारच नाही.
हा
एवढ्या वेळ जाऊ द्या आम्हाला, एवढ्या वेळ.
नाही नाही कसं असं कसं
आता तुम्ही काय करा,
हम्म
सोडणार?
यांनी आता यांना मारलंय, यांच्या घरी यांना सोडा.
हम्म हा
हा, नाही नाही,
मी असंच पोलीस स्टेशनला जातो आणि यांच्या दोघांच्या
असं ना.
एवढ्या वेळेस ऐका म्हणा,
नावाची कंप्लेंट देतो.
हा
चेअरमन
यांनी आतापर्यंत गावात लय बाया माणसाला पोरीला छेडलंय.
लय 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 जणांना बर
चेअरमन आता नाही व्हायचं तसं.
एवढ्या वेळेस शेवट शेवट.
सरपंचाच्या माफी मागा.
सरपंच हा
सरपंच चुकलं आमचं, सरपंच चुकलं आमचं.
हा, जर
एवढं वर्ष नाही व्हायचं.
परत परत
परत गावात छेडछाड केली तर मग डायरेक्ट आम्ही दोघं
हा.
हा परत ही गोष्ट कानावर येता कामा नाही.
पोलीस स्टेशनला.
यांच्या का तोंडावर जाऊ नका तुम्ही.
हे लय पाराचे.
नाही नाही, परत नाही.
असं का?
एक चान्स द्या यांना आता.
हा.
परत परत करता का असं?
नाही नाही.
नाही नाही नाही.
एवढ्या वेळेस तुम्हाला माफी करतो. हा
सरपंच, एक मिनिट.
हा, एवढं.
हा
अहो.
तू त्याला मार, तू त्याला मार.
हा, एक एक मारा दोघं. हा.
कसं?
हसतोय हसतोय हसतोय, हस मार.
हाण जोरात. हाण लवकर.
हा, मार. हा मार अजून एक.
हाण. हाण लवकर.
मार अजून एक.
हाण.
मार.
तोंडात मार ना, तोंडात मारून टाक.
हाण.
बस पळा हट.
याला पण मारलं पाहिजे.
हा आता आता नाही त्रास द्यायची.
जाड्या भादाडा.
एक नंबर काम केलं सरपंच. ही म्हणे जाऊन दे जाऊन दे, म्हणलं जाऊन दिलं नाही, यांची
हा
नाही नाही, ह्या लोकांना असं जागची जागी अद्दल घडावं लागते,
अजून हिंमत वाढल.
अहो
नाही तर हे
हा आणि
पण मला टेन्शन आलं होतं, माझ्या ताईचं जमलेलं लग्न मोडून गेलं असं त्यांच्या पायी.
नाही नाही, आम्ही आहेत ना. आणि काय योगा होता सरपंच आपलं चेअरमन आणि मी बरोबर बसलेलो होतो.
आम्ही गावातल्या आहेत मग. हा. अहो, त्याच्याच बापाला कर्ज द्यायचे म्हणून मी चेअरमन सरपंच कडे आलतो मी,
हा हा यादी दाखवत होतो.
अरे.
आणि तेच गावात छेडीत येत.
बघा ज्याचं करावं भलं ते घेतोय कुदाळ खोरं.
तेच म्हणता माझं खरं.
हा चला जाऊ द्या, झालं आता नीट, आता नाही त्रास द्यायची.
चला आता.